नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा तुमचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवर से हाय टू स्काय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. मिडल ईस्टमध्ये जे काही घडतंय त्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं आहे. एकच प्रश्न उभा आहे की आता काय होणार, iran बदला घेणार का? अलीकडेच अशी घटना घडली की हमासच्या लीडरची ईरानमध्ये हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येसंदर्भात अनेक थिअरी समोर आल्या की त्यांना ड्रोनद्वारे मारलं गेलं असावं किंवा स्टेल्थ बॉम्बर सारख्या विमानाचा वापर केला गेला असावा. बरेच लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलत होते, पण आता स्पष्ट झालं आहे की हमासचे नेते जेव्हा ईरानमध्ये गेले होते तेव्हा जिथे ते थांबले होते तिथे 2 महिन्याच्या आधीच इस्रायलच्या एजन्सींनी एक बॉम्ब प्लांट केला होता आणि एक लॉंग टर्म विचार करून हमासच्या लीडरला ईरानच्या राजधानीत मारलं गेलं. हा ऑब्व्हियसली ईरानसाठी एक खूप मोठा धक्का आहे आणि जग आता हाच विचार करतंय की iran आणि Israel यांच्यात युद्ध होणार का, कारण परिस्थिती खूपच गंभीर झाली आहे. Israel कुठेही माघार घेत नाही आहे. दुसरीकडे ईरानमध्ये अनेक मशिदींवर रेड फ्लॅग ऑफ रिव्हेंज लावलेले दिसतील. इतक्या मोठ्या प्रमाणात हे आजपर्यंत बघण्यात आलं नव्हतं. आणि या परिस्थितीमुळे एअर इंडियाने इस्रायलला जाणाऱ्या आपल्या सर्व फ्लाइट्स कॅन्सल केल्या आहेत. आपण समजून चालूया की पुढील काही दिवसांमध्ये Israel आणि ईरानमध्ये काहीतरी मोठे घडण्याची शक्यता आहे. इस्रायलला जाणाऱ्या सर्व फ्लाइट्सना फक्त भारतानेच नव्हे तर European airlines, Russian airlines, Asian airlines, US airlines यांनी देखील रद्द केले आहेत. कारण कोणालाही नको आहे की ईरानने इस्रायलवर ड्रोन किंवा मिसाईलने हल्ला केला तर त्यामध्ये आपले पॅसेंजर प्लेन यावे आणि 300-400 निरपराध लोक मारले जावे. मागच्या एका महिन्यापासून US stock market सतत घसरत आहे. भारतीय स्टॉक मार्केटमध्ये पण घसरण दिसत आहे. आता हे जे होतंय ते Israel iran तणावामुळे होतंय का? तर बघा, इथे छोटासा रोल आहे Israel ईरानचा, पण मोठं कारण यूएसच्या मार्केटचं आहे. यूएस मार्केटमध्ये रिसेशनची भीती ही पुन्हा उभी राहिली आहे. इथे एक गोष्ट मला अजून नमूद करायची आहे की हा iran आणि Israel युद्ध किंवा मिलिटरी कॉन्फ्लिक्ट यांचा धोका तर नक्कीच आहे, पण गोष्ट आता फक्त iran आणि Israel पुरतीच मर्यादित नाही राहिली, तर इथे turkey चा देखील एक मोठा मुद्दा आहे. याच्यापूर्वी turkey अँटी Israel स्टेटमेंट्सना घेऊन एवढा जास्त सक्रिय नव्हता, पण रिसेंटली जर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा हमासच्या नेत्याला मारलं गेलं तेव्हा turkey ने आपला झेंडा अर्धा खाली केला. ही खूप मोठी घोषणा आहे. आणि सोबतच turkey ने 2 ऑगस्टला आपल्या संपूर्ण देशात हमासचे लीडर मारले गेल्याबद्दल शोक पाळला. त्यांनी याबद्दल एक पोस्ट तयार केली आणि इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवर आपल्या सरकारी हँडलवर ही पोस्ट जेव्हा टाकली तेव्हा इंस्टाग्रामने ती पोस्ट हटवली. त्यावर turkey ने पूर्ण देशात इंस्टाग्रामलाच बॅन केलं आहे. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. हे सर्व इंडिकेशन्स आहेत की एक असा देश जो आपल्या इकॉनॉमीची काळजी करत नाही आहे तो एका युद्धाच्या रस्त्यावर चालत आहे. म्हणूनच आता Israel turkey ला नेटोमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करताना दिसतोय. इस्रायलच्या परराष्ट्र मंत्र्यांनी अलीकडेच नेटोला विनंती केली की turkey ला लवकरात लवकर आपल्या ग्रुपमधून बाहेर काढा. कारण त्यामुळे असं होणार की उद्या समजा इस्रायलला टर्कीवर हल्ला करायचा असेल तर हा नेटोचा मुद्दा समोर येणार नाही, कारण नेटोच्या एका देशावर हल्ला म्हणजे सर्व देशांवर हल्ला. आणि टर्कीबाबत बोलायचं झालं तर turkey सर्व बाजूंनी नेटो आणि इस्रायलच्या कोऑपरेशनला अडथळा आणत आहे. जर टर्कीचे असेच वागणे राहिले तर नेटो देश टर्कीला नेटोमधून बाहेर काढू शकतात आणि त्यानंतर शक्यता आहे की एक मोठ्या प्रमाणावर एक असा मिलिटरी संघर्ष होऊ शकतो जिथे turkey, iran, Israel हे सर्व देश आमने सामने असतील. आता प्रश्न असा आहे की जॉर्डन आणि इजिप्त हे पण मुस्लिम मेजॉरिटी कंट्रीज आहेत, तर हे इस्रायलवर हल्ला करतील का? तर याचे उत्तर नाही असे आहे, कारण या दोन्ही देशांचे सरकार हे अत्यंत प्रो US आहेत, त्यामुळे ते Israel विरोधात काहीही करणार नाहीत. उलट जर समजा यमन, iran, turkey या कोणत्याही देशाकडून इस्रायलवर हल्ला झाला तर हे सर्व देश US, UK सोबत मिळून इस्रायलला वाचवण्याचा प्रयत्न करतील. आणि या सर्वांमध्ये एका देशाला विसरून चालणार नाही, तो देश म्हणजे रशिया. अनेक रिपोर्ट्समध्ये पब्लिश होत आहे की रशियाने गुप्तपणे इराणला शस्त्रे पाठवायला सुरुवात केली आहे. इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी असे सांगितले की इस्रायलने लाल रेषा ओलांडली आहे, आता आम्ही सहन करू शकत नाही, इस्रायलला आता शिक्षा झालीच पाहिजे. यावर मी एकच म्हणेन की परिस्थिती खूपच तणावग्रस्त आहे. भारत सरकारनेही ऍडवायझरी जारी केली आहे की इस्रायलला जाण्याचे टाळा. मिडल ईस्ट मधली स्थिती येणाऱ्या काही दिवसात खूपच वाईट होऊ शकते, गोष्टी खूपच बिघडू शकतात आणि काही अपडेट्स आल्यास मी तुम्हाला से हाय टू स्कायवर अपडेटेड व्हिडिओज देतच राहीन. तुमचे या घटनांवर काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.